नमस्कार, आज आपण टिफिनसाठी चमचमीत gavarichi sukhi bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला बघूया. सर्वात आधी इथे आपल्याला गवारीची शेंग स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यांना या पद्धतीने आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. नंतर या शेंगा आपण आता कुकरला शिजवून घेणार आहे. तर गवारीची शेंग जर कोवळी आणि मऊ असेल तर तुम्ही कुकरच्या एक ते दोन शिट्या घ्यायच्या आहेत आणि शेंगा थोड्या जाडसर असतील तर आपल्याला कुकरच्या दोन ते तीन शिट्या करून घ्यायच्या आहे. इथे शेंग थोडीशी जाडसर असल्याने मी कुकरच्या दोन ते तीन शिट्या करून घेणार आहे. शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर सर्वात आधी इथे आपल्याला अर्धी वाटी खरपूस भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहे आणि यांचा आपल्याला जाडसर असा कूट तयार करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला शेंगदाण्यांचा कूट तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, एक अद्रकचा तुकडा घालायचा आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त कोथिंबीर घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे शेंग सुद्धा शिजून झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी शेंग शिजलेली आहे. या पद्धतीने आपल्याला शेंग शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुटल्यानंतर पाव चमचा जिरं घालायचं आहे आणि यामध्ये तीन ते चार कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि तयार केलेलं मिरची आणि लसणाचं वाटण घालायचं आहे. तर हे वाटण तुम्हाला लाल होईपर्यंत परतायचं नाहीये, अगदी एक मिनिटासाठी हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण शिजवलेल्या गवारीच्या शेंगा घालायच्या आहेत आणि मसाल्याचं कोटिंग शेंगांना येईपर्यंत आपल्याला शेंग व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता भाजी अगदी व्यवस्थित परतून झालेली आहे. शेंगा व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्यांचा कूट आपल्याला व्यवस्थित एक ते दोन मिनिटांसाठी भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण कुकरला शिजवलेल्या शेंगांचं अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे भाजीला छान वाफ येते आणि शेंगदाणे सुद्धा मऊ होऊन जातात.
त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटांसाठी वाफ घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजीमधलं सर्व पाणी आटलं गेलेलं आहे आणि छान अशी वाफ आलेली आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला आपल्या आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. तर इथे तयार झालेली आहे gavarichi sukhi bhaji. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. लहान मुलांना किंवा मग मोठ्यांना डब्याला देण्यासाठी ही भाजी खूप चविष्ट लागते, नक्की करून बघा. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन recipe सोबत. धन्यवाद.